You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे मिलिंद तरुण मंडळ मंगलगेट येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी समाज प्रबोधन कार्यक्रम मंडळाच्या वतीने करण्यात येत असल्याचे प्रतिपादन लोकराजा छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष सुनील क्षेत्रे यांनी यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख सचिन भाऊ जाधव यांनी केले. यावेळी युवा सेना सहसचिव महाराष्ट्र राज्य विक्रम अनिल भैया राठोड, प्रथम महापौर भगवानराव फुलसौंदर, पैलवान महेश लोंढे, मंडळाचे अध्यक्ष आकाश सरोदे, मुन्ना भिंगारदिवे, उद्योजक योगेश शेठ भोकरे, ज्येष्ठ शिवसैनिक अरुण झेंडे, पत्रकार भरत पवार, विशाल वालकर, युवा नेते किरण मामा शेटे, बंटी डापसे, पप्पू भाले, विशाल गायकवाड, तुकाराम गायकवाड, वैभव काळे, सचिन चव्हाण, समीर गवळी, मयूर मैड, अनिकेत शिंदे, निपुण भिंगारदिवे, सागर क्षेत्रे आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस मिलिंद तरुण मंडळ मंगलगेट भागात दरवर्षीप्रमाणे आंबेडकर जयंतीनिमित्त आज जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. चांगला प्रतिसाद भेटला. भागातले अनेक भागातले लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आम्हाला आंबेडकर जयंतीनिमित्त. आपलं महात्मा फुले जयंतीनिमित्त, रमजान ईद निमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व नगरवासिकांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वप्रथम महापालिकेचे प्रथम महापौर भगवानराव फुलसुंदर, अनिल भैयांचे लाडको सुपुत्र विक्रम राठोड, या भागातले स माजी सभापती आणि नगरसेवक सचिनभाऊ जाधव, आणि नगर या भागाचे माजी नगरसेवकांचे चिरंजीव मयूर मेढ, आमचे विशाल गायकवाड, आमचे विशाल वा वाळकर, आमचे पवार साहेब, आमचे काय नाव शेटे सर, शेटे भाऊ किरण शेटे, त्याच पद्धतीने आमचे गवळी आणि सर्वच महेश शेळके, सर्व कार्यकर्ते या बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले जयंती, त्याच पद्धतीने ईद, आता येणारी हनुमान जयंती, असा उत्सव एप्रिल मे अशा दोन महिन्यामध्ये उत्सव काळात हे कार्यक्रम चालू असतात. आणि या ठिकाणी असा आनंदाने आम्ही आज अन्नदानाचा कार्यक्रम केला. या ठिकाणी हे सर्व मान्यवर नगर शहरातले जाणकार म्हणजे यांचं नाव नगर शहरामध्ये निघतं असे यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून, भगवान बुद्धाला पुन्हा नमन करून या ठिकाणी त्यांनी अभिवादन केलं बाबासाहेबांना. आणि जयंतीनिमित्त या सर्वांना नगर शहराच्या, महाराष्ट्राच्या, भारताच्या सर्व नागरिकांना आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती या सर्व जयंतीनिमित्त ईद ईद मिलाद असेल यांना सर्वांना शुभेच्छा. आणि इथून पुढे माझ्यानंतर मला वाटतं भगवान खोतकर चांगल्या पद्धतीने मांडतील.
मानव बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सर्जेपुरा भागातील आमचे मित्र सुनीलजी क्षेत्रे, मुन्ना भिंगारदिवे, त्याचप्रमाणे या प्रभागातील नगरसेवक सुनील आपलं सचिनजी जाधव, मैड या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी महाभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला. खरं म्हणजे बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं, त्या संविधानामुळं आज भारतामधील लोक माणसा लोकशाही लोकांनी लोकांनी चालवलेल्या राज्यामध्ये राहत आहे. बाबासाहेबांच्या संविधानामुळंच आज माणसं माणसात आहेत आणि म्हणून या महामानवाची जयंतीची जाणीव करून या मंडळाने ठेवलेला हा अन्नदानाचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. गेल्या वीस वर्षापासून मी या ठिकाणी या भागात येत आहे. तर म्हणजे हे कार्य अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. त्यांच्या या कार्यास आणि जयंतीस मी माझ्यातर्फे, आपल्या सर्वांतर्फे मनापासून शुभेच्छा देतो.
आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त या मंगलगेट येथील समाज मंदिरात, ज्या समाज मंदिराचं भूमिपूजन हे स्वर्गीय धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या हस्ते या समाज मंदिराचं या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं. त्यानंतर हे पूर्णत्वास आलं आणि आपण खऱ्या अर्थाने पाहतोय की आता या ठिकाणी भगवानराव असतील, विक्रम भैया असतील, आमचे सुनील क्षेत्रे असतील, आमचे मयूर मेड असतील, विशाल भाऊ असतील आणि या परिसरामधील सर्वच आमचे मुन्ना भिंगारदिवे असतील, आकाश सरोदे असतील आणि सर्वच टीम या ठिकाणी आपण पाहतोय की एक दरवर्षी आमचे भारतभाऊ पवार असतील, दरवर्षी या समाज मंदिरामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंची जेव्हा जयंती असती त्या दिवशी खऱ्या अर्थाने जेवण असतं, पण आज त्याच्या दुसऱ्या दिवशी, कारण की काल भरपूर कार्यक्रम होते म्हणून त्याच्या दुसऱ्या दिवशी जेवण ठेवलं आणि चौदा एप्रिल नंतरही या ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे इथं जेवण ठेवत असतो. खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी पाहिलं तर एक आगळं वेगळं समाजकारणासाठी या ठिकाणी राजकारण विरहित समाजकारण केलं जातं आणि या समाजकारणामधूनच या ठिकाणी आपले सगळे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ झेंडे मामाही उपस्थित आहे. सर्वच या ठिकाणी जरी पक्ष वेगवेगळे झाले असले तरी काही ठिकाणी काही प्रत्येक गोष्टीमध्ये काही ठिकाणी मनाने एकत्र आहोत. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की वरचा मजला हा माननीय खासदार सुजयदादा विखे पाटलांनी वरचा मजला मंजूर केलेला आहे. हे पण सांगण्यात मला सांगावं या ठिकाणी वाटतं, कारण की आता आचारसंहिता असल्यामुळं ते राहिलेले आहे. म्हणजे योगायोग बघा की कसा योग असतो सगळा. आणि या ठिकाणी राजकारण न करता या ठिकाणी आम्ही दरवर्षी एकत्र आलो, एकत्र येत राहू आणि या ठिकाणी जे सुनील क्षेत्रे असतील त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जे कार्यक्रम होत असतील त्यांना शंभर टक्के आम्ही सहकार्य करू. आणि मी सर्व सर्व भीम सैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे आमचे वडिलांचे एकदम अत्यंत जवळचे व्यक्ती सुनीलजी क्षेत्रे उर्फ चंपाशेठ, त्याचप्रमाणे मुन्ना भिंगारदिवे या या परिसरातले सर्वच कार्यकर्ते जे या समाज अरुणजी झेंडे, त्याचप्रमाणे आमचे महापौर भगवान फुलसौंदर, या इथले नगरसेवक सचिन भाऊ जाधव, या ठिकाणी असलेले आमचे पप्पू भाले, विशाल वालकर, विशाल गायकवाड, सर्वच आमचे मित्रपरिवार. आज आपण पाहतोय, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाला काय काय महत्त्वाचे गोष्टी दिल्या, शिक्षणाबाबत असो, न्याय हक्काबाबत असो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून या ठिकाणी या समाजाला मिळालेले आहे. आज तो समाज मोठ्या प्रमाणावर शिक्षणात पुढे गेलेला आहे, प्रत्येक गोष्टीत पुढे गेलेला आहे. आपण या पाहतो या परिसरात दरवर्षी या आंबेडकर जयंतीनिमित्त कोणते ना कोणते कार्यक्रम चालत असतात, मोठमोठे त्या ठिकाणी समाजकार्य केलं जातं, त्याला आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आम्ही उपस्थित असतो. या ठिकाणी असलेल्या मी नगर शहरातले सर्व जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि उद्या या ठिकाणी मोठं आरोग्य शिबिर आहे, तर सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहा. धन्यवाद.